संजयकाका पाटील यांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहू. सुहास भैया बाबर, तानाजीराव पाटील यांची आटपाडीत मेळाव्यात ग्वाही. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या पाठीशी खानापूर आटपाडी मतदारसंघातील सर्व जनता ताकद एकवटून उभी राहील. संजयकाका पाटील यांच्या विजयाची हॅट्रिक करण्यासाठी जीवाचे रान करेल, अशी ग्वाही सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास भैया बाबर आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती तानाजीराव पाटील यांनी आज आटपाडी येथे दिली आहे. भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित शिवसेना कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्या सर्वांनी सुहास भैया बाबर आणि तानाजीराव पाटील यांनी केलेल्या आवाहनाला जोरदार उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सुहास भैया बाबर म्हणाले, माजी आमदार अनिल भाऊ बाबर यांनी संजयकाका पाटील यांच्याबरोबर खानापूर आटपाडी मतदारसंघातील पाणी प्रश्नासाठी अथक प्रयत्न केलेत. शेतशिवारात पाणी पोहोचवले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे अनिल भाऊंनी संजयकाका पाटील यांच्या सांगली लोकसभा मतदारसंघातील विजयाच्या हॅट्रिकसाठी शब्द दिला होता, तो पूर्ण करण्याची जबाबदारी आता आपल्या सर्वांची आहे. ब्युरो रिपोर्ट, तिचा जागर न्यूज.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.